शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी Suraj Patil S P farming engineer या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्र राज्यात केंद्र शासन तसेच राज्य शासनामार्फत प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना, जी योजना शेती संबंधित आहे, शेतीमध्ये जे आपण सिंचन व्यवस्था उभारतो त्याकरता शासन जवळपास पंच्याहत्तर ते ऐंशी टक्केपर्यंत अनुदान हे आपल्याला देत असते. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी दोन हजार तेवीस चोवीस मध्ये या कृषी सिंचन योजनेचा लाभ घेतलेला असेल आणि ज्या शेतकऱ्यांना याआधी अनुदानाचा पहिला टप्पा मिळालेला असेल त्या शेतकऱ्यांकरिता हे अनुदानाचा दुसरा टप्पा म्हणजे पूरक अनुदान आता मिळणार आहे. तर मित्रांनो, त्या संबंधीचा हा जी आर आहे दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीसचा. बघा, आपण या ठिकाणी वाचू शकता, सन दोन हजार तेवीस चोवीस या वर्षात मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेकरिता रुपये पन्नास कोटी एवढा निधी हा या ठिकाणी वितरित करण्यात मान्यता देण्यात येत आहे. तर मित्रांनो, हा जो निधी आहे हा बघा, सूक्ष्म सिंचन या अंतर्गत केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेअंतर्गत प्रति थेंब अधिक पीक या घटकांतर्गत देण्यात येणाऱ्या अनुदानास पूरक अनुदान म्हणून खर्ची करण्यात येईल. तर मित्रांनो, सूक्ष्म सिंचन या अंतर्गत ठिबक सिंचन व तुषार सिंचन हे दोन घटक येत असतात आणि या दोन घटकांकरिता दोन हजार तेवीस चोवीस मध्ये ज्या शेतकऱ्यांनी लाभ घेतलेला आहे त्या शेतकऱ्यांना पन्नास कोटींचा निधी हा पूरक अनुदान मिळून मिळणार आहे. तर मित्रांनो, जेव्हा आपण mahadbt पोर्टल मार्फत या ठिकाणी ऑनलाईन अर्ज सादर करतो आणि आपली निवड होते, निवड झाल्यानंतर जे मागितलेले कागदपत्र आहेत ते आपण अपलोड करतो, त्यानंतर आपल्याला पूर्वसंमती मिळते. पूर्वसंमती मिळाल्यानंतर आपल्याला सूक्ष्म सिंचन अंतर्गत ठिबक सिंचन असेल किंवा तुषार सिंचन असेल हे आपण खरेदी करतो आणि त्याचे जे जी एस टी बिल आहेत, जी एस टी बिलाच्या पावत्या आहेत त्या आपण mahadbt पोर्टलवरती अपलोड करतो. नंतर आपल्याला दोन ते तीन महिन्याच्या कालावधीत या ठिकाणी अनुदान मिळत असतं. तर मित्रांनो, पहिला जो टप्पा आहे अनुदानाचा तो जवळपास पन्नास ते पंचावन्न टक्के मिळत असतो आपल्या जे जी एस टी बिल आहे त्याच्या, आणि त्यानंतर उर्वरित जे आहे पंचवीस ते तीस टक्के हे, अ, काही दिवसानंतर मिळतं, तीन ते चार महिन्यानंतर. पहिला जो आहे, अ, पन्नास ते पंचावन्न टक्क्याचा टप्पा तो केंद्र शासनामार्फत मिळतो आणि उर्वरित पंचवीस ते तीस टक्क्याचा जो आहे निधी हा आपल्या राज्य शासनामार्फत पूरक अनुदान म्हणून मिळतो. तर मित्रांनो, हा जी आर त्या संबंधित आहे ज्या शेतकऱ्यांना अनुदानाचा पहिला टप्पा मिळालेला असेल, जो प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेअंतर्गत आहे, तर त्यांना आता पूरक अनुदान मिळून उर्वरित पंचवीस ते तीस टक्केचा जो टप्पा आहे तो मिळणार आहे. असं एकूण आपल्या महाराष्ट्रात जवळपास स पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के अनुदान हे ठिबक सिंचन व तुषार सिंचन होणार आहे. तर मित्रांनो, मी आधीच सांगितलं की mahadbt पोर्टल अंतर्गत हा लाभ आपल्याला मिळत असतो. तर मित्रांनो, या ठिकाणी ह्या जी आरचा आपल्याला अर्थ समजलेला आहे. जे उर्वरित अनुदान आहे ते संबंधित शेतकऱ्यांना लवकरात लवकर मिळू शकतं. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी आतापर्यंत mahadbt पोर्टलवर अकाउंट क्रिएट केलं नसेल त्यांनी अकाउंट क्रिएट करा आणि जास्तीत जास्त संख्येने आपल्या या सूक्ष्म सिंचन अंतर्गत अनुदानाचा जो लाभ तो घ्या. मित्रांनो, आताच्या काळात सूक्ष्म सिंचन किंवा ठिबक सिंचन, तुषार सिंचन हे घटक मागेल त्याला योजनेअंतर्गत जोडले गेलेले आहे. त्यामुळे तुम्हाला कुठल्याही लॉटरीची वाट बघण्याची गरज नाही. तुम्ही अर्ज केल्यानंतर तुमचं सिलेक्शन होईलच. तर मित्रांनो, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.